जालना येथे दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सकाळी भगवान बाबा व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी भगवानगडावर जाणाऱ्या समाजबांधवांसाठी जालना अंबड रोडवरील इंदेवाडी पाण्याच्या टाकीजवळील मुख्य रस्त्यावर दसरा मेळाव्यासाठी जाणाऱ्या समाजबांधवांना चहा, पाणी व नाश्ता वाटप करण्यात आला. यावेळी जालना तसेच विविध ठिकाणांवरून जालना मार्गे बीडमधील भगवानगडावर जाणाऱ्या समाजबांधवांसाठी गैरसोय होणार नाही याची समाजबांधवांनी ठिकठिकाणी नाश्त्याची सोय करण्यात आली होती. याचे आयोजन बळीराम गीते यांच्यासह यांच्या मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या ठिकाणी शेकडो समाजबांधवांनी या नाश्त्याचा आस्वाद घेतला. यावेळी वैभव बळीराम गीते, विष्णू बाबुराव काळुसे, प्रकाश घुगे यांनी आपल्या प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांशी बोलताना दिल्या आहेत. यावेळी या ठिकाणी तुकाराम नागरे, आत्माराम मुंढे, लक्ष्मण मुंढे, संतोष चाटे, सुरेश चाटे, गजानन नागरे, डॉक्टर श्रीराम हुसे व अन्य समाजबांधव यावेळी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, आज चहा पाणी आणि सुविधा केलेली आहे. ते बांधव आपले भगवानगडावर जात आहे, काय?
दसऱ्यानिमित्त जो हा मेळावा आयोजित केलेला आहे, तर बहुतांशी समाजाची बांधिलकी म्हणून हा आम्ही एक छोटासा फुल ना फुलाची पाकळी असे कार्यक्रमाचे नियोजन केले. त्यामध्ये चहा आणि नाश्ता हे याची व्यवस्था केली व सर्व प्रकारे उत्तम व्यवस्था व्हावी आणि समाजासाठी काहीतरी बांधिलकी म्हणून हा देण्याचा प्रयत्न करतो आम्ही. धन्यवाद.
आजच्या या दसरा दिनानिमित्त जो समाजाचा एक अलौकिक असा सोहळा पूर्वीपासून चालू असतो, या सोहळ्याच्या फुल ना फुलाची पाकळी होऊन या सोहळ्यासाठी आम्ही आज येथे आपले आमचे सहकारी गीते साहेब आणि सर्व मंडळी सर्व यांनी या भाविक भक्तासाठी चहा, पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि ज्या भक्तांनी ज्या भावनेने इथे येऊन दोन चहाचे घोट घेतले किंवा नाश्त्याचा थोडा अंश घेतला, तो आमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे आणि आम्हाला त्याच्यामुळे खूप या कामासाठी प्रेरणा मिळेल. समाजकार्य आमच्या हातून अजून मोठे मोठे घडत राहो अशी आम्ही ईश्वरचरणी आणि भगवान बाबाचरणी या निमित्ताने इच्छा अर्पण करतो आणि इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.